नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या DailyNokriUpdates या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक या पदाच्या एकूण त्र्याहत्तर जागांची भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर बघा, ही ऑफिशियल जाहिरात काय आहे बघा. तर आपण आलो आहोत the Sindhudurg District Central Cooperative Bank Limited, Sindhudurg recruitment of clerk या पदासाठी जाहिरात निघालेली आहे. बघा, online registration of application start date बघा पाच नऊ दोन हजार पंचवीसपासून चालू झाले आहे. Online registration of application last date तसंच last date to make payment of application fee बघा तीस नऊ दोन हजार पंचवीस. डाउनलोडिंग ऑफ हॉल तिकीट बघा फॉर ऑनलाईन एक्झामिनेशन. बघा, जेव्हा तुमची एक्झाम घेतली जाणार आहे त्याच्या सात ते दहा दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावं लागेल. तर बघा, candidates are advised to check bank's website. इथं त्यांनी वेबसाईट दिलेली आहे सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँकेची. बघा, H T T P S colon double slash W W W dot Sindhudurg D C C dot com slash recruitment two thousand twenty five या वेबसाईटवर रेग्युलरली तुम्हाला डिटेल आणि अपडेट्स भेटत जाईल. तर इथे बघा, post clerk, number of vacancies seventy three, त्र्याहत्तर इथं दाखवलेले आहे. इथं बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा त्यांनी काय मागितलेले आहे. Graduate or post graduate in any discipline with at least forty percent marks and should have passed a matriculation examination with Marathi as one of the subject. म्हणजे तुमच्या कोणत्याही शाखेतील पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएट इथं त्यांनी मागितलेली आहे. जर बघा, इथं या ठिकाणी तुमचं जर बॅचलर डिग्री झालेलं असेल, बघा, graduate or post graduate in computer I टीमध्ये झालेलं असेल, तर इथं बघा एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट काय त्यांनी मागितलेलं नाही. इथं या ठिकाणी बघा त्यांनी प्रेफरन्स कशाला मागलेला आहे. इथं बघा, प्रेफर्ड बघा, candidates who have pursued bachelor's or masters in law or completed J A I I B or C A I I B certifications will be preferred म्हटलेलं आहे. म्हणजे इथं प्रेफरन्स त्यांनी काय म्हटलेलं आहे, एक तर तुमचं बॅचलर किंवा मास्टर झालेलं पाहिजे लॉमध्ये किंवा जे ए I I B किंवा C A I I B certification तुम्ही मिळवलेलं असलं पाहिजे. पण तसं जरी काय असलं तरी त्यांनी इथं बघा काय सांगितलेलं आहे, graduate or post graduate in any discipline यावर त्यांनी मेन प्राधान्य दिलेलं आहे. या ठिकाणी बघा त्यांनी एज लिमिट दिलेलं आहे. तर बघा, मिनिमम तुमचं एज एकवीस वर्ष, मॅक्झिमम अडतीस वर्ष. हे तुमचं एज बघा एकतीस आठ दोन हजार पंचवीसनुसार कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. इथं candidate should have been born not earlier than one nine nineteen eighty seven, म्हणजे कॅन्डिडेटचा जन्म एक नऊ एकोणीसशे सत्त्याऐंशी आधी झालेला नसावा असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. आता इथे बघा, क्लर्कला स्टायपंड बघा अठरा हजार रुपये मिळणार आहे पर मंथ. तुमचं प्रोबेशन पिरियड बघा अठरा महिन्याचं राहणार आहे. नंतर तुमचं अठरा महिन्याचं प्रोबेशन पिरियड झाल्यानंतर बघा सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये बघा तुम्ही परमनंट म्हणून रेग्युलर क्लर्क ग्रेडमध्ये तुम्ही जॉबला लागू शकता आणि बँकेच्या नियमानुसार तुम्हाला पे स्केल भेटेल. तर या ठिकाणी बघा एक्झामिनेशन फीस त्यांनी दाखवलेलं आहे. क्लर्क या पदासाठी बघा पंधराशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी म्हणजे टोटल सोळाशे सतरा रुपयेपर्यंत तुम्हाला इथं एक्झाम फी भरावी लागणार आहे. तर बघा, नक्कीच ही फी खूप जादा आहे. ही एक डाऊनसाईड म्हणावं लागेल हे सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँकेची. तर इथे बघा, सिलेक्शन प्रो प्रोसिजर दाखवलेलं आहे. तर बघा, इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे, for the post of clerk या पदासाठी बघा तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. इथं बघा, सिलेबस दिलेला आहे. तर बघा, knowledge of banking and cooperation, knowledge of computer and information and technology, knowledge of agriculture based rural ecosystem, knowledge about Marathi language, general knowledge and awareness of current affairs, mental and logical ability, I Q test. हे एकूण सहा विषयावर बघा तुमचे नव्वद प्रश्न नव्वद मार्कासाठी एक्झाम घेतली जाणार आहे. इथे जर बघितलं तर बघा, प्रत्येक विषयासाठी इथं प्रश्न आणि त्यासाठी मार्क दिलेले आहेत. ही जी तुमची एक्झाम आहे ते इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेत घेतली जाणार आहे. त्यासाठी टाईम तुम्हाला पंच्याहत्तर मिनिट म्हणजे सव्वा एक तासाचा राहणार आहे. इथे बघा, ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये बघा मिनिमम तुम्हाला पन्नास टक्के म्हणजेच पन्नास mark as cut off marks for being short listed for personal interview. Personal interview जो घेतला जाणार आहे त्याच्यात तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के म्हणजेच नव्वदपैकी पंचेचाळीस मार्क कट ऑफसाठी पाडणे गरजेचे आहे क्लर्क या पदासाठी. आता या ठिकाणी बघा, एक्झामिनेशन सेंटर त्यांनी दिलेलं आहे. तर बघा, एक्झामिनेशन सेंटर तुमचं बघा सिंधुदुर्ग जिल्हा तसेच रत्नागिरी, पणजी, माडगाव, मापुसा या ठिकाणी होणार आहे. तर बघा, तर हे सिंधुदुर्ग कोऑपरेटिव्ह बँकेसाठी कोण अप्लाय करू शकतात? तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातले कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. तर ह्याच्यावरून आपल्याला समजतं.
तर नक्कीच ही एक खूप चांगली संधी आहे. तुमची जर कोणत्याही शाखेतून पदवी झाली असेल तर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.